Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे संडे आणि सकाळच्या वाजलेले आहेत दहा. तर आम्ही आमचा नाश्ता वगैरे आवरून भाजी घेण्यासाठी भाजी मार्केटमध्ये निघालो आहोत. आणि फ्रेंड्स, आता पावसाळा चालू चालू झाल्यापासून मी सहसा घराच्या बाहेर कधी निघत नाही, कारण अगोदर मी आणि वैभव कमीत कमी मॉर्निंग वॉकसाठी तरी खाली उतरत होतो, पण जसा पावसाळा चालू झाला आहे तसं आम्ही ते पण कमी केलं. आणि आता हप्त्यातून एकदा दोनदा जसं मी उतरते खाली तसं मी म्हणजे लिफ्टचा कमीच शक्यतो वापर करते, कारण थोडाफार तरी आपल्या शरीराचा व्यायाम झाला पाहिजे. चढ उतार करून तेवढंच आपलं थोडंसं व्याया व्यायाम होतो. त्यामुळं मग मी सहसा स्टेअरकेसनीच चढ उतार करते. आणि फ्रेंड्स, हे जे गार्डन दिसतंय हे म्हणजे पावसाळा चालू झाल्यापासूनच हे थोडंसं इथं गर्दी कमी दिसते, नाहीतर ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये हे गार्डन फुल भरलेलं असायचं. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत इथे मुलं वगैरे खेळायची भरपूर. आणि फ्रेंड्स, इथे आसपास भाजीचे वगैरे दुकान भरपूर आहेत, पण स्टेशनला एक मोठं दुकान आहे, म्हणजे भाजीचं होलसेल आहे आणि तिथे स्वस्त दरामध्ये फ्रेश भाज्या भेटतात. त्यामुळं मग आम्ही हप्त्यातून एकदा तिथे जाऊन म्हणजे टमाटे, कांदे, बटाटे म्हणजे असे जे हप्त्याभरासाठी जे लागणाऱ्या भाज्या आहेत ते सगळे घेऊन येतो आम्ही. आणि इथे बघा नदीला किती पाणी भरलेलं आहे. हे ही नदी पुण्यावरून येते इकडे आणि आता हे, हे फुल पाणी भरलेलं आहे आणि एकदम गढूळ पाणी दिसतंय. आणि आता आम्ही हे जात आहोत, हे जुन्या ब्रिजवरून जात आहोत. आणि इथे आता नदीच्या थोडंसं पुढं आल्यावरती माझ्या मिस्टरांनी गाडी थांबवलेली आहे, कारण त्यांना ए टी एममधून पैसे काढायचे होते, भाजी वगैरे काही घेण्यासाठी, शॉपिंग करण्यासाठी पैसे काढायचे होते, त्यामुळे ते ए टी एममध्ये गेले.
आणि आता इथे आम्ही आलो आहोत भाजीच्या होलसेल शॉपमध्ये. इथे म्हणजे छान भाज्या भेटतात, त्यामुळे आम्ही नेहमी इथंच येतो. आणि आता भाज्या वगैरे घेऊन झाल्याच्या नंतर आम्ही लगेच म्हणजे मुलांसाठी थोडं खाऊ घ्यायचं आहे आम्हाला, त्यामुळं आम्ही स्टेशनच्या बाजूला जात आहोत. आणि तिथे अंडे, दूध हे सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. आणि माझे मिस्टर कधीही कुठली वस्तू घेताना नेहमी एक्सपायरी डेट वगैरे सगळं बघूनच घेतात. आणि आता इथे मुलांना खाऊ वगैरे घेऊन झालेलं आहे सगळं आणि आम्ही निघालो आहोत घरी. आणि ए इथं घरी जातानाच रस्त्यामध्ये एक चिकनचं शॉप आहे, तिथे आम्ही चिकन घेणार आहोत. आणि इथे हे चिकन घेत होते तोपर्यंत मग मी माझं चप्पल तुटलं होतं तर त्याला टाका मारून घेतला. आणि सकाळी आम्ही नाश्त्यासाठी भुर्जी पाव केला होता आणि भुर्जी पाव माझी मुलगी जास्ती खात नाही, त्यामुळं तिने वडापाव आणायला सांगितला. मग इथे आम्ही वडापाव घेतला. आणि आता इथे आम्ही घरी आलो आहोत आणि घरी आले आले अगोदर मी हे सगळ्या भाज्या वगैरे सगळ्या व्यवस्थित नीट करून ठेवते. आणि आज मुलांनी चिकन बिर्याणी करायला सांगितले, त्यामुळं मग आज चिकन बिर्याणी करण्यासाठी मी ही तयारी करत आहे. तर इथं अद्रक लसणाची पेस्ट बनवण्यासाठी मी लसूण सोलत आहे. आणि माझ्या मुलांना चिकन दम बिर्याणी आवडत नाही, त्यांना एक वेगळ्या प्रकारची बिर्याणी मी बनवून खाऊ घालते, कारण त्यांना ती तशीच साधीच बिर्याणी आवडते, ती दम बिर्याणी आवडत नाही. तर तो प्रकार कसा आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे सगळ्यात अगोदर मी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, त्यामध्ये एक टेबलस्पून हळद टाकलेली आहे आणि त्यामध्ये लगेच मी अद्रक लसणाची पेस्ट जी केलेली आहे आता ती दोन चमचा टाकणार आहे साधारणतः. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये थोडे खडे मसाले पण टाकणार आहे, म्हणजे दालचिनी, हिरवी इलायची, थोडे काळ्या लवंग आणि काळी मिरी हे सगळं टाकून घेणार आहे मी. जिरे वगैरे थोड्या प्रमाणात टाकायचं, म्हणजे साधारणतः अर्धा चमचा मी हे अख्खा मसाला टाकलेला आहे. आणि त्यानंतर मग थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि त्यानंतर हा बिर्याणी मसाला एक चमचा टाकलेला आहे. त्यानंतर हा एक चमचा मालवणी मसाला टाकलेला आहे. आणि ह्या कापलेल्या मिरच्या थोड्याशा टाकलेल्या आहेत, चार ते पाच मिरच्या असतील. आणि थोडंसं घरगुती काळी काळं तिखट बनवलेलं आहे ते पण टाकणार आहे मी. आणि थोडीशी लाल तिखट म्हणजे छोटा चमचा लाल तिखट टाकणार आहे. आणि त्यानंतर त्यावरती एक अर्धा लिंबू पिळून घेणार आहे, कारण इथे मी दही वापरत नाही, त्यामुळे मी इथे लिंबू वापरलेला आहे.
आणि त्यानंतर हे चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि मी मीठ टाकताना थोडासा विचार करून टाकायचा, कारण अद्रक लसणाची पेस्ट बनवत असताना त्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकतो आपण, त्यामुळं मीठ टाकताना थोडं विचार करूनच टाकायचा. आणि त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकून हे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे. आणि चिकन मॅरिनेट करून मी जास्ती वेळ ठेवत नाही, त्यामुळं मी म्हणजे सहसा पाच ते दहा मिनटं मी ठेवते, जास्ती वेळ ठेवत नाही. आणि त्यानंतर मग लगेच मी बिर्याणीला फोडणी द्यायला घेते. आणि त्यासाठी मी हा कुकर गॅसवरती ठेवलेला आहे आणि कुकरमध्येच मी बिर्याणी बनवणार आहे, कारण एक किलोची बिर्याणी ह्या कुकरमध्ये आरामात बनते. आणि आता कुकर गरम झाल्याच्यानंतर मी हे इथे दोन ते तीन चमचा तेल टाकले, कारण बिर्याणी बनवायची म्हणल्यावर थोडंसं एक चा एखादा चमचा जास्ती तेल असलं तर काय त्यात फरक नाही पडत. आणि आता इथे मी फोडणीसाठी थोडे खडे मसाले घेणार आहे, म्हणजे साधारणतः चार काळे मिरे आणि चार लवंगा आणि दोन हिरव्या इलायच्या आणि साधारणतः अर्धा इंचाचा दालचिनीचा तुकडा आणि थोडेसे जिरे, म्हणजे अशा प्रकारचे मी इथे खडे मसाले घेणार आहे तेलात टाकण्यासाठी, कारण या अगोदर मॅरिनेट करतानाही आपण थोडेफार खडे मसाले टाकले होते. आणि ते मी सगळे खडे मसाले तेलात टाकलेले आहेत. आणि मी इथं तेजपत्ता आणायचा विसरले, त्यामुळं तेजपत्ता राहूनच गेला. आणि आता त्यानंतर मी हे दोन मीडियम साईजचे कांदे कापलेले होते, म्हणजे का कांदे उभे जरी चिरले तरी चालतात, पातळ पातळ उभे चिरले तरी चालतात, पण मी ते बारीक केले होते. आणि त्यानंतर हे टोमॅटो म्हणजे साधारणतः एकच टोमॅटो होता, थोडासा मोठा होता. आणि पाच ते दहा मिरच्या, हिरव्या मिरच्या कापलेल्या आणि कोथिंबीर वगैरे हे असे मसाले मी घेतलेले आहेत. आणि आता इथे कांदा व्यवस्थित फ्राय होण्यासाठी आणि लवकर फ्राय होण्यासाठी मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण मीठ टाकलं तर कांदा लवकर फ्राय होतो. आणि जसं काम होत राहील तसं तसं मी ह्या सगळा पसारा आवरत राहते, कारण किचनवरती जास्ती जर गर्दी झाली तर मग ते स्वयंपाक करायला वगैरे जमत नाही लवकर. आणि इथे मी साधारणतः अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा किलो चिकन आहे. आणि चिकन मॅरिनेट करताना मी अर्धा लिंबू कापून टाकला होता आणि अर्धा लिंबू हा बाकी होता, तर त्यामधल्या सगळ्या बिया मी काढून घेते, कारण त्या बिया जर ह्या फोडणीमध्ये गेल्या तर मग दाताखाली खूप कडू कडू लागतं, खराब लागतं. आणि आता इथे कांदा वगैरे व्यवस्थित फ्राय करून झालेला आहे, त्यामध्ये मी ह्या पाच सहा मिरच्या राहिलेल्या आहेत त्या टाकते आणि हा टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो टाकून घेते. आणि आता कांदा, टोमॅटो आणि मिरच्या व्यवस्थित सगळ्या फ्राय झाल्याच्या नंतर मी त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट आहे ती एक चमचा टाकणार आहे.
आणि एक किलो चिकन बिर्याणी बनवण्यासाठी मी एव्हरेस्टचा जो चिकन बिर्याणी मसाला येतो तो दहा रुपयेवाला पॅकेट तो पूर्ण मी टाकत असते. आणि मग अशी याच पॅकेटमधला मी एक चमचा बिर्याणी मसाला मी चिकनमध्ये टाकला होता. आणि आता हे बाकीचा जो बिर्याणी मसाला उरलेला आहे तो मी या तेलामध्ये टाकून घेणार आहे. आणि बिर्याणी मसाला टाकून झाल्याच्या नंतर मग यामध्ये मी फक्त हळद टाकणार आहे, बाकी काही तिखट वगैरे टाकणार नाही, कारण तिखट वगैरे मी सगळं चिकनमध्ये टाकलं होतं, त्यामुळं पुरेसं आहे तेवढं. आणि आता हे मॅरिनेट केलेलं चिकन मी यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि आता हे चिकन व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण मसाला आणि जे तिखट वगैरे टाकलं होतं त्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं चिकन असं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि थोड्या वेळेला असंच शिजू द्यायचं. आणि त्यामध्ये मी आता एक अर्धा तो लिंबू जो उरलेला होता तो अर्धा लिंबू हा टाकून घेणार आहे यामध्ये, कारण मी इथे दह्याचा वापर केलेला नाही अजिबात, त्यामुळं मी इथे लिंबाचा वापर करते. आणि त्यानंतर थोडा वेळ हे चिकन शिजल्याच्या नंतर मी यामध्ये थोडं गरम पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे आता आपल्या तांदळासाठी किती पाणी लागतं हे मोजून टाकावं लागतं, कारण प्रत्येक तांदूळ हा वेगळ्या पद्धतीचा असतो, त्यामुळे प्रत्येक तांदळाला वेगवेगळ्या प्रमाणातच पाणी लागतं. साधारणतः जर जेवढं तांदूळ असतं त्याच्यापेक्षा डबल पाणी लागत असतं शिजण्यासाठी, पण काही तांदूळ म्हणजे असे असतात की ज्यांना कमी प्रमाणात पाणी लागतं, त्यामुळं पाणी थोडं व्यवस्थित आपल्या हिशोबानेच टाकावं. आणि जसं ह्या पाण्याला उकळी फुटेल तेव्हा लगेच यामध्ये तांदूळ मिक्स करून झाकण कुकरचं लावून एक शिट्टी करून घ्यायची. फक्त एक शिट्टी झाली की बिर्याणी शिजते लगेच, त्यामुळं जास्ती काही शिट्ट्या करत बसायची गरज नाही. आणि इथे मी आता जे मार्केटमधून भाज्या आणल्या होत्या त्या सगळ्या स्वच्छ धुवून ठेवणार आहे, कारण धुवून सुकवून व्यवस्थित भाज्या ठेवल्या ना तर मग चांगल्या राहतात भरपूर दिवस. त्यामुळं मी ते सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण आता पावसाळ्याचे दिवस असल्याकारणाने म्हणजे सगळ्या भाज्यांना म्हणजे चिखल माती वगैरे लागलेली असते आणि ते तसंच आपण फ्रीजमध्ये जर ठेवलं तर ते खराब वाटतं. त्यामुळं मी आणल्या आणल्या लगेच हे सगळ्या भाज्या व्यवस्थित निवडून सगळ्या धुवून वगैरे व्यवस्थित ठेवते. आणि ही प्लास्टिकची जाळी वगैरे आहे ना, ही म्हणजे भाज्या वगैरे धुण्यासाठी खूप उपयोगात येते. म्हणजे खूप सोप्या पद्धतीने याच्यामध्ये भाज्या वगैरे धुता येतात. आणि आता इथे माझ्या सगळ्या भाज्या धुवून झालेल्या आहेत, पण बटाटे धुवायचे राहिलेत. बटाट्यांना तर खूप जास्ती चिखल होता, त्यामुळं आता मी बटाटे पण धुवून घेते. आणि आता मी ते म्हणजे फॅनच्या हवेखाली एक कॉटनचा कपडा हातरून घेणार आहे आणि त्यावरती मी ह्या सगळ्या धुतलेल्या भाज्या सगळ्या पसरावून ठेवणार आहे, जेणेकरून म्हणजे फॅनच्या हवेला ह्या सगळ्या भाज्या सुकतील. म्हणजे खास करून ही कोथिंबीर वगैरे ही जर आपण अशीच ओलीच कोथिंबीर जर आपण भरून ठेवली फ्रीजमध्ये तर ती लगेच सडते, खराब होते. आणि जर आपण ह्या अशा धुतलेल्या भाज्या जर आपण सुकवून व्यवस्थित पुसून सुकवून जर आपण एका हवाबंद डब्यामध्ये जर ठेवल्या तर मग ह्या भाज्या जास्ती काळ टिकतात. आणि आता इथे बिर्याणी शिजेपर्यंत मी हे भाज्या सगळ्या व्यवस्थित असं पसरवून ठेवलेल्या आहेत. आणि आता माझी बाकीची कामं पण उरलेली आहेत, म्हणजे कपडे वगैरे धुवायची बाकी राहिलेत माझे, आता ते करून घेणार आहे मी लगेच. आणि आजकाल प्रत्येकांच्या घरी म्हणजे वॉशिंग मशीन पाहायला मिळतेच आपल्याला. पण माझं एक हे आहे की म्हणजे आपल्याला हाऊसवाईफ असल्यामुळे आपल्याला म्हणजे व्यायाम करण्यासाठी वगैरे काही असा वेळ भेटत नसतो. त्यामुळं म्हणजे सहसा जर आपली कामं आपण आपल्या हातानेच जर केली तर मग शरीराचा व्यायाम आपोआप होतो. त्यामुळं म्हणजे हे मशीन वगैरे प्रत्येक गोष्टीसाठी जर आपण मशीन वापरत राहिली, म्हणजे लादी पुसण्यासाठी मोप किंवा म्हणजे कुठल्याही कामासाठी जर आपण मशीनी मशनीचाच उपयोग करत राहिलो तर मग आपलं आरोग्य चांगलं कसं राहणार. त्यामुळं थोडेफार तरी कामं आपण आपल्या हातानेच केलेली बरे असतात. आणि असं पण मी, माझे मिस्टर आणि आमची दोन मुलं म्हणजे आमच्या चौघांचीच कपडे असतात, त्यामुळं म्हणजे जास्ती कपडे नसतात आणि त्यामुळं मग मला वॉशिंग मशीन घेण्याची काही गरज पडत नाही.
आणि आमच्या इकडे थोड्याशा अंतरावरतीच नदी आहे आणि त्या नदीला बारा महिने पाणी असतं. त्यामुळं म्हणजे आमच्या इथे पाण्याची कधी कमतरता भासत नाही. कितीही उन्हाळा असो, कितीही दुसरीकडे कितीही पाण्याची कमी असो, पण आमच्या इकडे कधीच पाण्याची कमतरता नसते. चोवीस तास फुल पाणी असतं आमच्या इथे नळाला. आणि तिकडे मी नवी मुंबईमध्ये पण माझं घर आहे, पण तिकडं पण आमच्या इथं पाण्याची काही कमतरता नसते. तिथं पण चोवीस तास पाणी असतं आमच्या नळाला. ते म्हणतात ना की चांगले कर्म केले तर त्याचं फळ नक्कीच चांगलंच भेटतं. कारण मला पाण्याचा आणि विजेचा अपव्यय केलेला मला आवडत नाही अजिबात. कुठे जर रस्त्याने जर एखादा नळ कुठं खुला असेल तर मी गाडी थांबवून तिथं जाऊन ते नळ बंद करून येते. म्हणजे पाणी सहसा कसं पाण्यासाठी गावाला वगैरे माणसं खूप तरसत असतात आणि त्या आपण पाण्याचा अपव्यय केलेला हे मला अजिबात आवडत नाही. त्यामुळंच मला वाटतं आहे की मला कधीच पाण्याची कमतरता भासत नाही. आणि काही काही बायका म्हणजे रस्ता धुण्यासाठी पण पिण्याचं पाणी म्हणजे नळ नळाचा पाईप चालू करायचा आणि खराट्याने रस्ता धुवत बसायचं, रस्त्यावरती पाणी मारायचं, असं मी प्र भरपूर वेळा बघितलेलं आहे. आणि अशा बायकांना माझी एक विनंती आहे की प्लीज बायकांनो, असं पिण्याचं पाणी असं रस्ता वगैरे धुण्यासाठी वापरून असं पिण्याच्या पाण्याचा अपव्यय करू नका. कारण काही ठिकाणी लोक पिण्याच्या पाण्यासाठी खूप तरसत असतात. खूप पाण्याची टंचाई असते काही काही ठिकाणी. आणि आपल्याकडे जर पाणी असेल, मुबलक पाणी असेल तर आपण पाण्याचा अपव्यय करणं हे खूप मोठं पाप आहे. त्यामुळं हे सहसा टाळलं पाहिजे माणसानी. आणि ते आता सगळी कामं झाल्याच्यानंतर मग मी जेवायला घेतलं आहे. आणि त्या अगोदर मग इथं लिंबू, कांदा, ककडी वगैरे हे सगळं कापून घेते. आणि आता इथं आम्ही जेवण करणार आहोत, तर या तुम्ही पण सगळेजण जेवण करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा.